अपंग जनता दल सामाजिक संघटनाची धामणगाव तालुका कार्यकारिणी गठीत. नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष गंगाधर सदाशिव मुलवंडे तर शहराध्यक्ष शाहरुख खान यांची नियुक्ती. अपंग जनता दल सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष शेख अनीस पत्रकार यांच्या नेतृत्वाखाली धामणगाव रेल्वे तालुक्यातील अपंगांचा विविध समस्या, योजना व सवलतीचे माहिती मार्गदर्शनासाठी धामणगाव रेल्वे शहरातील हिंगलाजी माता मंदिर सभागृह, दत्तापूर येथे अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली धामणगाव रेल्वे तालुकास्तरीय बैठकीचा आयोजन करण्यात आले होते. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांनी अपंगांच्या विविध समस्या, योजना, सवलतबाबत माहिती दिली. तसेच त्यानंतर अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांनी धामणगाव तालुका कार्यकारिणीचे गठन केलं. यावेळी नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष गंगाधर सदाशिव मुलवंडे तर शहराध्यक्ष शाहरुख खान व महिला तालुका अध्यक्ष शालुताई सोनकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अमरावती जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांनी नवनिर्वाचित धामणगाव तालुका अध्यक्ष गंगाधर सदाशिव मुलवंडे तर धामणगाव शहराध्यक्ष शाहरुख खान व महिला तालुका अध्यक्ष शालुताई सोनकर यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.